माता जिजाईचा जर जन्म झाला नसता तर रयतेला शिवबासारखा राजा मिळालाच नसता. माता जिजाईचा जर जन्म झाला नसता तर रयतेला शिवबासारखा राजा मिळालाच नसता. 400 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका रणरागिणीने जन्म घेतला. जंगलातील अकराळ विक्राळ सिंहाचा पायात रुतलेला काटा काढण्याचे तिने धाडस केले आणि हीच धाडसी रणरागिणी भोसले घराण्याची कुलवधू झाली. छत्रपती शहाजी महाराजांची सौभाग्यवती झाली आणि हिच्याच कुशीतून एक शिवनेरी तेजस्वी तपस्वी बाळाचा जन्म झाला. हिंदू पतपासहा हिंदवी स्वराज्य संस्थापक प्रौढ प्रताप पुरंदर बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांना माझे त्रिवार वंदन आणि हा मानाचा मुजरा. खरं तर इतिहास घडवणारी माणसे कधी इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसे कधी इतिहास घडवू शकत नाही. सर, मावळ्यांचा सुवर्ण इतिहास देऊन ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हाच महाराष्ट्र पावला होता. निश्चित निराश निरागी असल्यासारखा होता. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान, नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशा वेळेला लाख लाख विजांचा कडकड होऊन सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आणि मग शिवनेरी किल्ल्यावर बाळ ये जन्माला होजी, ये जन्माला होजी, ये जन्माला होजी. शिवबाळ जिजाऊचा वाढू लागला होजी, वाढू लागला होजी, वाढू लागला होजी. महाराष्ट्र मुलखाचा विचा त्याला पडलेला होजी, त्याला पडलेला होजी, त्याला पडलेला होजी. मावळ्यांची सेमडी पोर घेऊन बरोबर छोटा हा वीर निघाला स्वराज्य स्थापाया, निघाला स्वराज्य स्थापाया, निघाला स्वराज्य स्थापाया. हे राज्य व्हावे, हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा दळवळू लागली. हे राज्य व्हावे, हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा दळवळू लागली. मोहीम फत्तेच्या इशारती उडू लागली, मोहीम फत्तेच्या इशारती उडू लागली. 750 वर्षानंतर या महाराष्ट्रातील तमाम माणूस तळहातावर गर्दन घेऊन ठामपणे उभा राहिला आणि या ठामपणे उभा राहिला आणि रायगडावर एक 32 मणाचं सोनेरी सिंहासन साकार झाले. लोककल्याणकारी रयतेचा राजा स्थापून शिवकल्याणकारी राजा शिवबा शिवछत्रपती झाला. अशा सकळगुणी मंडित अलंकृत अखंड लक्ष्मी राजकार राजे महाराज श्रीमान शिवछत्रपती श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज ही ललकारी रायगडाच्या कणाकणाला आणि मावळ्यांच्या मनामनाला भेदून गेली. महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये बाळ शिवबानं पुन्हा एकदा जन्म घ्यावा असं तुम्हा प्रत्येकाला वाटत असते. महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये बाळ शिवबानं पुन्हा एकदा जन्म घ्यावा असं तुम्हा प्रत्येकाला वाटत असेल तर याआधी आई जिजाईचा जन्म झाला पाहिजे घराघरांमध्ये, तेव्हाच बाळ शिवबा जन्माला येईल, तेव्हाच बाळ शिवबा जन्माला येईल. अंधार पुन्हा दाटला आहे, प्रकाशाचा दिवा पाहिजे. अंधार पुन्हा दाटला आहे, प्रकाशाचा दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.